नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. काय झालंय? दणकट मोमेंटम. काय म्हणतोय? दणकट. मी म्हटलं होतं एक चांगली व्यवस्थित कॅन्डल म्हटलं होतं ना, 8004 वरती होल्ड केला तर बिंदास बाय करा. ओपन तिथेच झालाय, थेट 1000 पॉईंट पेक्षा जास्त मुवमेंट बघायला मिळाली आहे. जर स्विंग ट्रेडिंग मध्ये कमवला असाल डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपलं अनालिसिस परफेक्ट का असतं याच्या पाठचं कारण हे आहे की आपण जे बघतो, जे रिअल मध्ये मार्केट आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत ते आपण बघण्याचा प्रयत्न करतो, हे लक्षात असू द्या. सो परफेक्ट मोमेंटम चांगली, जसं अनालिसिस केलं तसं तसं मुवमेंट आपल्याला बघायला मिळाले. नवीन ऑल टाइम हाय बँक निफ्टीने टच केलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता मार्केट उद्या गॅप ओपन होण्याची शक्यता आहे का? Definitely yes, market gap up open होण्याची शक्यता आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, सर्वात प्रथम आता ही मुवमेंट आली आहे, मुवमेंट आल्यानंतर थोडाफार पुलबॅक येणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. जर आला पुलबॅक तर डेफिनेटली असते असं तो इथपर्यंत येऊ शकतो, लक्षात असू द्या. ठीक आहे, आणि थेट एवढी मोठी मुवमेंट आली तर 39,500 पर्यंत थेट बघायला मिळाली. म्हणजे काय की उद्या बरेच जवळपास म्हटलं तर वरच्या लेवल्स बघायला मिळतील का, कोणते 39,800 ते डेफिनेटली 50,000. शेवटी एनी हाव निफ्टी बँक पोहोचली आहे 50,000च्या मार्कला, लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर इथून ही मधली लेवल सुद्धा एक ऍड करून घ्या, म्हणजे 39,200च्या आसपासची थोडाफार खालच्या सुद्धा लेवल जस्ट ऍडच करून ठेवूया, बाकी काहीच नाही, ते म्हणजे ही, हे लक्षात असू द्या. ओके, सिम्पल अनालिसिस. उद्यासाठीचा ट्रेड सेटअप हा पॉवरफुल असणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, कारण आणि आज ज्यांनी BTST साठी ठेवलाय त्यांना डेफिनेटली उद्या जर गॅप अप मार्केट ओपन झालं, ठीक आहे, तर डेफिनेटली कुठे 39,600, 39,800 त्यासाठी ट्रेड कसं करणार एक जवळपास बघायला मिळू शकतो. कारण थोडक्यात काय, जर साईडवेज या रेंजमध्ये मार्केट ओपन झालं, एक डिसिजन मेकिंग साहेब ओपन व्हायचं असेल व्यवस्थित, जर साईडवेज ओपन होऊन झालं आणि साईडवेज ओपन होऊन जर वरच्या दिशेने होत जात असेल मार्केट जवळपास काय एक कोणते 39,500च्या वरती होल्ड करत असेल तर बिंदास बाय करू शकता. आणि काय बाय करा, सी कॉल बाय करून हे दोन टार्गेट बॅक टू बॅक 39,800 हा मेन रिजेक्शन असताना त्याच्यावरती रिजेक्शन 50,000च्या आसपास असणार आहे, लक्षात असू द्या. पुट बाय कुठे करायचंय? आता तुम्ही म्हणाल सर पुट बाय करायची गरज आहे का? Definitely yes. लक्षात घ्या, सेल करा पण अग्रेसिव्हली करू नका. थोडंफार काय छोटे मोठे प्रॉफिट बुक करण्यात करा, कारण का थोडंफार पुलबॅक मध्ये मार्केटमध्ये एक वाक्य लक्षात असू द्या, जसं मार्केट वळतं तसं आपल्याला ट्रेड करणं गरजेचं आहे, का तसं आपल्याला सुद्धा वळावं लागतं मार्केट प्रमाणे. ठीक आहे, सो 39,200च्या वरती खाली टिकलं डेफिनेटली, ह्याच्या खाली टिकलं तर ह्याच्या खाली डेफिनेटली आपण काय करू शकतो, पी ऑप्शन आहे, काय म्हणतो मी, पी ऑप्शन जो आहे हा बाय करू शकतो, हे लक्षात असू द्या. पुट बाय केला तर पहिला टार्गेट पहिला हे बुक करा आणि ते प्रॉफिट सुद्धा बुक करा, कारण 39,000 हा एक काय असणार आहे चांगला सपोर्ट एक बघायला मिळू शकतो, लक्षात असू द्या. यावेळची जी एक्सपायरी आहे, एक्सपायरी तुम्हाला उद्याच बघायला मिळू शकते, बुधवारी सुट्टी आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे उद्याच एक्सपायरी पूर्ण होऊ शकते आणि गुरुवारपासून आपला फ्रेश स्टार्ट आहे. त्यामुळे बँक निफ्टीचा जर विचार केला तर डेफिनेटली 39,000 एक चांगला सपोर्ट आणि त्याच्याखाली 48,800 हे सपोर्ट आहे, ते लक्षात असू द्या. सो उद्या जर साईडवेज बँक निफ्टी ओपन झालं तर ह्या रेंजमध्ये टिकणं गरजेचं आहे. पहिल्या रेंजमध्ये कसा ट्रेड होतोय बघा. जर तसा ट्रेड झाला नाही, ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन मी सांगितल्याप्रमाणे बघायला मिळाला तर त्या दिशेने तुम्ही ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. ॲज डिस्कस्ड नाव की कशी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते मित्रांनो. उद्या गॅप ओपन झालं, लक्षात घ्या, एवढं गॅप अप झालं तर ठीक आहे. गॅप ओपन होऊन ठीक जर वरती जात असेल किंवा गॅप ओपन झाल्या झाल्या एक चांगली बुलिश अशी म्हणा कॅन्डल बघायला मिळत असेल, most bullish, second most bullish, काय काय म्हणतोय मी, most bullish, second most bullish, कशा कॅन्डल्स बद्दल म्हणतोय प्लेलिस्ट मध्ये जाऊन बघू शकता, खूप व्हिडिओज दिलेले आहेत, तुम्ही जाऊन नक्की बघा. ठीक आहे, जर कॅन्डल बनताना बघायला मिळते, ओपन होतं तर वर जात असेल, बिंदास कॉल बाय करा, टार्गेट 39,800 पर्यंत या. पण एकदमच गॅप अप झालं 39,800च्या आसपास, थोडाफार वेट करा, मार्केट थोडाफार पॉज घेण्याचे प्रयत्न करू शकतो, म्हणजे थोडक्यात काय थोडाफार पुल बॅक मध्ये. आता ह्या ट्रेडमध्ये थोडा ओपन खाली येत असेल तर ह्याच्यामध्ये थोडाफार रिस्क घ्यायचा असेल तुम्ही डेफिनेटली घेऊ शकता. ठीक आहे, पुट बाय करून थोडंफार एक 4-5 4-5 म्हणजे काय स्कॅल्प ट्रेड करावं लागेल आपल्याला, लक्षात घ्या. परंतु होल्ड करून 39,800 वरती असेल तरच बाय करा, जर एकदम गॅप झालं तर नाही तर करू नका. थोडंफार पुल बॅक मध्ये मार्केट आलं तर जसं इथून ह्या रेंजमध्ये एंटर होतं तर डेफिनेटली ह्याच्या खाली टिकलं थोडंफार काय ह्या रेंजमध्ये येण्याचा प्रयत्न करेल तो ह्याच्यामध्ये सुद्धा थोडंफार पुट बाय करून ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता बँक निफ्टीमध्ये. समजतंय का अनालिसिस कसं आहे निफ्टी बँकचं, सरळ साध्या सोप्या भाषेत मित्रांनो. On the other hand Nifty जो आहे ही आत्ताशी कुठेतरी लेवल तोडते. ठीक आहे, आणि निफ्टीला अजून लॉंग वे टू गो आपण म्हणू शकतो. काय म्हणतो मी, लॉंग वे टू गो. जवळपास काय ऑल टाइम हायची लेवल इथे आहे 22,770च्या आसपासची ऑल टाइम हायची लेवल आहे बँक सॉरी निफ्टीला, लक्षात असू द्या. ठीक आहे, सो निफ्टी या ठिकाणी जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो का? डेफिनेटली पण उद्या आपल्याला बघणं गरजेचं आहे निफ्टी जाईल का, याच्या पाठचं कारण काय उद्या आपल्याला बघणं गरजेचं आहे. याच्या पाठचं कारण का कोणी सांगू शकेल का, मी का म्हणतोय नक्की असं बघणं गरजेचं आहे उद्या. याच्या पाठचं कारण असं आहे मित्रांनो की मार्केट जे आहे हे लक्षात घ्या, बुधवारी जो आहे सुट्टी असणार आहे, डायरेक्ट गुरुवारी एक्सपायरी असणार आहे आपली निफ्टीची, त्यामुळे काळजीपूर्वक जरा ट्रेड करा. सो निफ्टी जो आहे जर 22,655च्या वरती म्हणजे जवळपास उद्या जर थोडक्यात गॅप ओपन होऊन जर डेफिनेटली कुठेतरी रेंज बाउंड मध्ये राहिला तर ठीक आहे आपण म्हणू शकतो, किंवा उद्या गॅप ओपन होऊन जर 22,775ची लेवल तोडली तर आपल्याला परवा कुठेतरी साईडवेज बघायला मिळू शकतो. परवा म्हणजे जवळपास गुरुवारचं बोलतोय मी, पण उद्या जर साईडवेज राहिला निफ्टी तर डेफिनेटली गुरुवारी आपल्याला एक डिसिजन मेकिंग थोडक्यात काय थोडाफार एक ट्रेंडिंग मुवमेंट आपल्याला एक्सपेक्ट करू शकतो आपण निफ्टीकडून, हे लक्षात. आणि ही जी मुवमेंट आहे ही बँक निफ्टीने खेचलेलं आहे, हे लक्षात घ्या. निफ्टीला बँक निफ्टीने अक्षरशः एका हाताने खेचलेलं आहे. Is power of banks, right, power of finance. So आता इथे बघा ही एक लेवल आहे काढून घेऊया, त्याच्यानंतर इथून खाली येताना ही एक लेवल आहे काढून घ्या. थोडाफार वरच्या रेंजेस सुद्धा ऍड करणं गरजेचं आहे. मी का म्हणतो ऍड करणं गरजेचं आहे, कारण ह्या ज्या रेंजेस आहेत आपल्याला मार्केटमध्ये व्यवस्थित लेवल आपल्याला एक बघायला मिळतात. लक्षात घ्या, ट्रेंड जो आहे हा डेफिनेटली असाच असणार आहे, पॉझिटिव्ह. काय म्हणतो मी, पॉझिटिव्ह. ठीक आहे, 22,800ची level on the other hand वरच्या सुद्धा लेवलच्या त्या थोडाफार ऍड करून घ्याव्यात ना, आपल्याला काय जातंय, आपले पैसे जातात ऍड करायला, नाही जात, थोडाफार ऍड करून घ्या. आता ट्रेड कसा होणार आहे, सर्वात महत्वाचा एक वाक्य लक्षात घ्या, जर ह्या रेंजमध्ये निफ्टी ओपन झाला ना तर निग्लेक्ट करा.
सोडून द्या 100 पॉईंट मध्ये. 100 पॉईंट आपण दिलेली आहे, दिली म्हणून सांगायचे, दान दिली, दान दिली, दान दिली. का दिली आहे, याच्या पाठचं कारण काय? इथे डिसिजन मेकिंग होणार आहे. जर साईडवेज ओपन झालं तर इथे ह्या रेंजमध्ये कुठेतरी वोलाटाईल राहील, लक्षात घ्या. ठीक आहे, कारण त्यामुळे कारण ही जी रेंज ही साईडवेज राहू शकते, लक्षात घ्या. कारण ब्रेकआउट आपल्याला इथून भेटलाय हा, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर ह्या रेंजच्या आसपास क्लोजिंग भेटले. पण उद्या जर डेफिनेटली गॅप अप ओपन झालं 22,700च्या वरती टिकले तर बिंदास बाय करा. ऑल टाइम हायच आहे, म्हणजे ATH G level आहे कोणती, ऑल टाइम आहे 22,775, mark the level. Movement definitely तुम्हाला बघायला मिळू शकते. परंतु तसं नाही झालं, ह्याच रेंजमध्ये ओपन झालं, मग जवळपास डिसिजन मेकिंगचा एक थोडाफार वेट करा. इथून ओपन साईड ओपन जात असेल डेफिनेटली तुम्हाला ऑल टाइम हायची लेवल बघायला मिळू शकते. जर साईड ओपन जात ब्रेकआउट देऊन चांगलं जात असेल वरच्या दिशेने तर. परंतु तसं नाही झालं, थोडाफार वेळ घेतला तर डेफिनेटली मार्केट जे आहे त्या रेंजमध्ये थोडाफार एक डिसिजन मेकिंग राहू किंवा bullish to sideways market expected आहे ह्या रेंजमध्ये, हे लक्षात असू द्या. परंतु तसं नाही झालं, आज समजा उद्या बुलिश टू साईडवेज झालं तर परवा कुठेतरी आपल्याला म्हणजे गुरुवारी कुठेतरी एक ट्रेंडिंग ब्रेकआउट बघायला मिळू शकतं, लक्षात असू द्या. परंतु थोडाफार पुल बॅक मध्ये आला, लक्षात घ्या, जोपर्यंत ही लेवल तुटत नाहीये 22,550 तोपर्यंत पुट बाय करायचा विचार करू नका, अग्रेसिव्ह सेल करायचा प्रयत्न करू नका. करायचं असेल तर 22,550च्या खालीच करायचं आहे मित्रांनो, हे वाक्य लिहून ठेवा. ठीक आहे, समजलंय का सांगा? निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस थोड्या थोडक्या भाषेत सांगितलं, ते सर्व व्यवस्थित न्यूज सेटअप बनवून विथ सायकोलॉजी व्यवस्थित लेवल्स पिकअप सगळ्या गोष्टी समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही प्रश्न असेल तर विचारू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, जॉईन करा, आत्ताच्या आत्ता जाऊन जॉईन करा. आणि त्याचबरोबर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता इथे तुमची मी रजा घेतोय. ओके, धन्यवाद.